नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलिया कट ड्रेसची कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साडेतीन मीटर कापड घेतलेला आहे आणि इथं पुढच्या भागाचं पेपर पॅटर्न आहे, तसाच हा पाठीमागच्या भागाचा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. तर हे दोघंही पेपर पॅटर्न ठेवून आपण दोघंही वरचे जे भाग आहेत ते कटिंग करून घेणार आहोत आणि राहिलेला जो कापड आहे त्यामध्ये आपल्याला बाही आणि घेरची कटिंग करायची. मग ती कशी कटिंग करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर आलिया कट ड्रेसचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे रेग्युलर ड्रेसचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत, कॉलर ड्रेसचे आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकाराचे ब्लाऊजचे सुद्धा पेपर पॅटर्न मिळतील तुम्हाला. तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथे हा पार्ट ठेवून घेतलेला आहे आपण, पुढचा भाग आहे हा. आता आपण याला कट करून घेऊयात आणि जो साईडला कापड उरलेला आहे त्यामध्ये मी पाठीमागचा भाग काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. तर इथं आपण हा पुढचा भाग काढून घेणार आहोत आणि कटिंग करून घेणार आहोत. तर आता आपण हा पाठीमागचा भाग ठेवून घेणार आहोत. याचा गळा मी लहान घेतलेला आहे आणि पुढचा जो गळा आहे तो थोडा गोल आकारात व्ही मध्ये घेतलेला आहे. तर यालाही आपण चॉकने टिक करून घेऊयात. अशा प्रकारे मी टिक करून घेतलेला आहे. आता यालाही कट करून घेऊयात. तर इथे आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोघंही कटिंग केलेले आहेत. गळ्याची कटिंग मी राहू दिलेली, गळ्याची कटिंग केलेली नाही. आधी मी दुसऱ्या कापडवरती कटिंग करणार आहे आणि तो गळा अटॅच करणार आहे. तर इथं दोघंही पार्ट आपले कटिंग झालेले आहेत. तर आता बाही कटिंग करून घेऊयात. बाही कटिंग नंतर आपल्याला घेर कटिंग करायची आहे. तर इथं आपण शिल्लक राहिलेल्या कापडमध्ये मागचा घेर कट केलेला आहे. मागचा घेर कसा कट करायचा तेही दाखवते. हा जो पार्ट असतो आपला, हा पूर्ण पार्ट मोजायचा असतो. हा जो भाग आहे हा मोजायचा असतो आपल्याला.
हा पूर्ण मोजून घ्यायचा. हा आहे एकोणीस इंच, तर याच्या डबल आपल्याला कापड घ्यायचा आहे. डबल, कमीत कमी दीड पट किंवा दोन पट. मी इथे दोन पट कापड घेतलेला आहे. बघू शकता हा कापड डबल आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग. तर मी तुम्हाला दाखवते अशा प्र पद्धतीने आपण एक्स्ट्राचा भाग घेतलेला आहे. इथे या सगळ्या प्लेट्स येणार आहेत आपल्या. तर हा भाग साईडला ठेवून देऊयात. हा भाग कसा काढायचा आहे, आपलं पूर्ण टॉपचं माप घ्यायचं आहे. वरती जेवढ्या इंच आपण चौदा इंच पंधरा इंच घेतो तेवढं आपल्याला मायनस करायचं आहे आणि राहिलेला उंचीचा भाग आपल्याला खाली जो घेरचा भाग असतो त्यामध्ये कट करायचा आहे. तर मी इथं माझा उरलेला राहिलेला जो भाग होता खालचा तो कट केलेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग. आता पुढचा भाग कटिंग कशी करायची ते दाखवते. तर पुढच्या भागाची सुद्धा मी कटिंग केलेली आहे. तर पुढच्या भागामध्ये एक्स्ट्रा पाच इंच वाढवायचे आहे आपल्याला, उंची प्लस पाच इंच एक्स्ट्रा घ्यायचे. तर पाच इंच एक्स्ट्रा का घ्यायचे तेही मी तुम्हाला दाखवते. हा जो भाग आहे आपला, तर ह्या भागाला आपल्याला पाच इंच इथं मायनस करायचं असतं, म्हणून आपल्याला पाच इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर पाच इंच आपण मायनस का करतो, कारण हा जो भाग आहे हा भाग खाली एक्स्ट्रा येतो आणि हा इथं जास्तचा असतो, म्हणून इथं आपल्याला एक्स्ट्रा भाग घ्यायचा असतो, इथं मायनस करायचा असतो. तर कसं मायनस करायचं मी ते दाखवते तुम्हाला. बंद बाजूकडून आपल्याला काहीही करायचं नाही, ओपन जो भाग आहे तिथूनच आपल्याला मोजायचा आहे. तर मी ते पाच इंच मोजून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला हे टिक करायचं आहे. अशा पद्धतीने मी क्रॉसमध्ये टिक करून घेतलेला आहे. आलिया कट ड्रेसची कटिंग जरा वेगळी आहे आणि मी गोल पूर्ण राऊंड घेणार आहे. तुम्ही कटसुद्धा घेऊ शकता ड्रेसला. हा भाग अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता अशा पद्धतीने का तयार झाला, कारण आपली जी कटिंग आहे ती त्याच पद्धतीची आहे. अशा पद्धतीचीच आपली इथे कटिंग आहे. तर हे जे पार्ट आहेत एक्स्ट्राचे हे आपल्या प्लेट्स घ्यायला आहेत. इथं आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे चुन्या घ्यायचे आहेत. तर इथं हा भाग पण कटिंग झालेला आहे. यापेक्षा डबल इथंही मी भाग घेतलेला आहे, कारण चुन्या चांगल्या येतात, ज्या प्लेट्स असतात त्या व्यवस्थित येतात. तर माझ्याकडे कापड शिल्लक राहिलेला आहे, तर जो पुढचा भाग आहे तो मी डबल कापडमध्ये कट करणार आहे. हा पुढचा भाग, पाठीमागचा भाग आपल्याला व्यवस्थित साईडला ठेवायचा आहे. इथं हा पाठीमागचा आणि पुढचा जो वरचा भाग आहे तो इथं कापड उरलेला आहे, त्यामध्ये बघते मी एक्स्ट्राचा कापड उरलेला आहे त्यामध्ये बसतो का. जर बसत असेल तर मी अस्तर न लावता तोच कापड यूज करणार आहे.
आधी मी पुढचा भाग बसवते, कारण पुढच्या भागाची मी कटिंग करणार आहे. माझ्याकडे एक्स्ट्रा कापड आहे म्हणून मी अस्तर लावायची म्हणजे मला गरज येत नाही. जर तुम्हाला वाटत असेल अस्तर लावायचं तर तुम्ही लावू शकता. तर इथं आपल्याला कापडला पिन लावून घ्यायची, जेणेकरून आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही. तर इथं मी सरळ कट करून घेणार आहे. सरळ कट करून घेतलेला आहे आणि बाकी जो एक्स्ट्राचा कापड आहे तो स्टिचिंग झाल्यानंतर मी कट करणार आहे. दुसराही भाग बघतो का आपण, चेक करूयात, बसून जाईल. पाठीमागचा आणि पुढचा भाग माझा डबल निघालेला आहे. साडेतीन मीटर इथं माझ्याकडे कापड होता. साईज बत्तीस आहे. बत्तीस साईजसाठी तीन मीटर कापड लागलेलं असं पकडायचं आणि माप जर एक्स्ट्राचं असेल तर एक्स्ट्राचं कापड लागेल आपल्याला. इथंही मी आहे तसा सरळ कट करून घेणार आहे. तर इथं सरळ कट केलेला आहे. नंतर मी हे टिपा टाकून कटिंग करणार आहे. तर हा भाग पण मी साईडला ठेवून देते. आता इथं कापड शिल्लक राहिलेला आहे आपला, त्यामध्ये मी बाह्या बसवणार आहे. तर इथे आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर मी इथं चार पदर कापड घेतलेला आहे, हे दोन आणि इथं फोल्ड आहे, हे दोन पदर. छातीचा चौथा भाग इतकी आपल्याला घडी घ्यायची, म्हणजेच बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे. उंची तयार इथं साडे सोळा इंच आहे, तयार पंधरा इंच येणार आहे. दीड इंच मी एक्स्ट्रा घेतली कारण वरती अर्धा इंच खाली एक इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर मोठी बाही आहे, मोठी बाहीसाठी आपल्याला साडेतीन इंच खुल्या भागाकडून कमी करून घ्यायचं असतं. इथून दोन इंच आतमध्ये.
आता दंडघेर मोजून घ्यायचा आहे आपल्याला. दंडघेरनुसार आपल्याला मापं टाकायची असतात. जिथून आपल्याला उंची बाहीची घ्यायची, जिथपर्यंत उंची घ्यायची तिथून आपल्याला दंडघेर मोजायचा असतो. दंडघेर आहे पाच इंच, दोन इंच शिलाई मार्जिन. इथं आपली ही बाही टीक झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. आता हे जे वरचे दोन पदर आहेत, चार पदर आपली बाही आहे, जर वरचे दोन जे पदर आहेत ते आपल्याला कटिंग करून घ्यायचे. मधोमध इथं खाचा पाडून घ्यायचा आहे. बाही सुद्धा आपली इथे कटिंग झालेली आहे. तर आता आपण स्टिचिंग कशी करायची ते बघ पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आलिया कट ड्रेसची कटिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे. अगदी सुटसुटीत व्हिडिओ बनवला आहे जेणेकरून तुमच्या लक्षात यावा. तर याची स्टिचिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.